उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, आसरडोह व आसरडोह परिसरातून आलेले सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते व जमलेल्या बंधू भगिनींनो, हो राजू काका, दोनच मिनिटात काका, काय रवी, दोनच मिनिट काका, बसा आता, शांत बसा. जमलेले सर्व स्टेजवरील मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनींनो, आजची ही सभा या ठिकाणी आपण अचानक घेतली होती. काहीची सभा आता आज खरं पाहिलं तर विड्याला सभा आहे, परंतु ही सभा घेतली. आज लग्नाचा काही याच्यातला शेवटचा दिवस आहे. प्रत्येक गावामध्ये ह्या ठिकाणी लग्न आहेत, परंतु ते सर्व लग्न उरकून सुद्धा आपण ह्या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या ह्या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी पंकजाताई यांना या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच विनंती ह्या ठिकाणी करणार आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि कुठला उमेदवार गेल्यानंतर आपल्या भागातील कोणते कामं त्या ठिकाणी होणार आहेत याची सुद्धा आपण त्या ठिकाणी चर्चा ह्या ठिकाणी घडवून आणली पाहिजे. रवी देशमुखनी अतिशय थोडक्यामध्ये सांगितलं की जातीपातीच्या राजकारणापेक्षा आपल्याला विकासाचं राजकारण हे आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये आपण नेहमी करतो आणि त्याच पद्धतीचं राजकारण सुद्धा ह्या ठिकाणी करायचंय. ज्यावेळेस पंकजाताई आपल्या राज्याच्या मंत्री असताना त्यावेळेस आपण बघितलं असेल की देशामध्ये सगळ्यात जास्त विमा मिळण्याचं काम, 956 कोटी रुपये विमा मिळण्याचं काम पंकजाताईच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी झालेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण दुष्काळी अनुदान असेल, पीक विमा असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, शेतकऱ्यांना ज्यावेळेस कुठलंही अनुदान देण्याचं काम असेल त्यावेळेस पंकजाताईच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम झालेलं आहे. आज आपण ह्या ठिकाणी काम करीत असताना जिल्हा परिषदच्या माध्यमातून जरी काम करीत असलो तरी मोठमोठे कामं आपण आपल्या परिसरामध्ये करीत असतो. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा आपला खासदार ह्या ठिकाणी आपला खासदार ह्या ठिकाणी दिल्लीत गेल्यानंतर उद्या आपले कोणते मोठमोठे कामं होणार आहेत ह्याची सुद्धा आपण ह्या ठिकाणी जाण ठेवली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी काम करायचंय. आज आसरडोह व आडस परिसरातील ह्या भागातील बरेचसे कामं ह्या ठिकाणी प्रस्तावित असताना ज्यावेळेस आपल्याला दुष्काळ पडला त्यावेळेस ह्या ठिकाणी छावण्या देण्याचं काम सुद्धा ह्या ठिकाणी पंकजाताईच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झालेलं आहे. आज ह्या ठिकाणी ज्यावेळेस कोरोनाचा काळ आला त्यावेळेस आपण ताई स्वतःच्या येणं आपण धारूरला एक कोरोना सेंटर त्या ठिकाणी चालू केलेला आहे आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी आपण कामं करत आहोत. काही या मागण्या आमच्या एक दोनच मागण्या आहेत की आमची या ठिकाणी 132 केव्हीची मागणी होती, ती सुद्धा RDSS यामधून मंजूर होण्याच्या मार्गावर आहे, परंतु तुम्ही केंद्रामध्ये गेल्यानंतरच ती मागणी पूर्णपणे त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ताईला या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी ताईच्या माध्यमातून सोलार प्लांट सुद्धा या ठिकाणी 3 मेगावॅटचा या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि तो प्लांट या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर आपल्याला 24 तास शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लाईट मिळणार आहे. असे सुद्धा प्रोजेक्ट आपल्याला ताईच्या माध्यमातून या ठिकाणी आणायचे आहेत. त्याच्यामुळे समोरचा उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा समोरच्या उमेदवाराचा अनुभव ह्या गावातील लोकांना सगळ्यात जास्त आलेला आहे, कारण त्या लोकांचा ज्यावेळेस समोरचा उमेदवार या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर पुन्हा मला वाटतं रवीचं एकदा कोंबडं खायलाच त्या ठिकाणी आला आणि पुन्हा काही त्याचा ऊस सुद्धा त्या ठिकाणी न्यायला नाही. अशा पद्धतीनं समोरचा उमेदवार ह्या ठिकाणी आहे, त्याच्याविषयी बोलायची किंवा सांगायची आपल्याला काही गरज नाही. फक्त कुणीतरी काही व्हॉट्सअप फेसबुकवर लिहिलं आणि याचं असं झालं त्याचं तसं झालं म्हणण्यापेक्षा ह्या ठिकाणी काम करीत असताना आपण एक चांगलं काम ह्या ठिकाणी पंकजा आज या ठिकाणी काम करीत असताना पंकजाताईच्या माध्यमातून जे आपल्या गावातील विकास कामं, आपल्या परिसरातील जे विकास कामं ह्या ठिकाणी होणार आहेत ते विकास कामं उद्याच्या काळामध्ये कुणीही करणार नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या ह्या परिसरातील लोकांनी सुद्धा सर्व गट तट विसरून ह्या ठिकाणी सगळं ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, रासप असेल व सर्व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ताईला ह्या ठिकाणी आपल्या आडस आणि आसरडोह सर्कलमध्ये जास्तीत जास्त लीड देऊन ताईच्या माध्यमातून आपल्या ह्या भागातील विकास आपल्याला ह्या ठिकाणी करून घ्यायचा आहे, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा ताई प्रचंड मताने विजयी झाल्यानंतर परत एक विजयी सभा त्यांची आपल्या ह्या ठिकाणी ठेवू, एवढंच बोलतो. आज आपण सर्वजण ह्या ठिकाणी बहुसंख्येनं जमलात त्याबद्दल आपल्या सर्व मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या लाडक्या उमेदवार सन्मान्य ताईसाहेब आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतील.
हे आडसकर साहेब तुमच्या उंचीच्या हिशोबाने आलेले आहेत.
अरे अरे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे लोक बरोबर पहिल्या रांगा धरता, म्हणजे बऱ्याच वेळा माझा अनुभव आहे की पहिल्या रांगेतच येतात बरोबर बसायला. आज आसरडोह येथील या जाहीर सभेला, मी जाहीर सभा म्हणाले कारण आता जरा सभेसारखं, ठीक आहे ठीक आहे, मला ठीक आहे, माझा चेहरा दिसतो, सभेसारखा असा माहोल झालेला आहे. सहबाजूनी लोक आहेत, उजव्या हाताला गच्च भरलाय, डाव्या हाताला माझ्या माय माऊल्या बसल्यात सगळ्या, समोर सगळे टोपीवाले फेटेवाले सगळे ज्येष्ठ माझे आशीर्वाद देण्यासाठी आलेली ज्येष्ठ मंडळी आहेत आणि घोषणा आणि ओरडा आरडा धिंगाणा करणारे माझे युवा बांधव देखील आहेत. मंचावर ज्यांच्या उंचीचा डायस ठेवला होता ते हाबाडा देणारे रमेशरावजी आडसकर साहेब, मंचावर उपस्थित ज्यांचा आमचा परिचय जरी आता युतीमुळे झालाय तरी असं वाटतं की खूप जुना ऋणानुबंध आहे, आमचे माधवरावजी निर्मळ तात्या, मंचावर उपस्थित भरत बाप्पा पिंगळे, रवी भैया देशमुख सरपंच, बैलगाडीत माझी वरात काढली रे तुम्ही इतकी जोरात, ते बैल कसं ओरडला तुम्ही, एकदा ओरडून दाखवा बरं. ते बैल इतकं घाबरलं ना तुमच्या अशा ओरडण्याने, मी घाबरून उतरले, नाही तर मी बैलगाडीत खूप राहायला गेले, पण इतके वेगळंच ओरडायले होते की ते बैल उधळायचे. म्हणलं बापरे, आपल्याला 13 मे पर्यंत हातपाय ठीक ठेवायचे. मी घाबरून उतरले गाडीतून. मंचावर उपस्थित आपले सरपंच ज्यांनी सुंदर अशी रॅली आयोजित केली, रवी भैया देशमुख, राजेसाहेब देशमुख, विलास खुळे, ऋषिकेश आडसकर, सुनील शिंगारे, महादेव तोंडे, बाबरी मुंडे, बाळासाहेब टोले, जयदत्त देशमुख, रामधन लाखे, गौतम दहीपळे, गोविंद शिंदे, शेषराव गर्दे, सचिन जाधव, शिवाजी काजगुंडे, बालासाहेब गायकवाड, बाबा मुंडे, अमित राठोड, विजय राठोड. मंचावर उपस्थित म्हणजे इथे पाच पिंपळ तांडा वगैरे, रुई धारूर सगळीकडनं आजूबाजूच्या पंचक्रोशीतले काही आलेले लोक, कुठला केकानवाडी आली होय यांची, सगळ्या वाड्या आल्या, सगळ्या आलेले लोक, वाडी तांडा वस्ती या गावातील सर्वजण लोक यांना मी तुमच्या समोर हात जोडून उभी आहे ते मतदान मागण्यासाठी. लोकशाहीमध्ये निवडणुका दर 5 वर्षांनी येतात, दर 5 वर्षांनी कोणीतरी कोणीतरी पक्ष त्याच्यात लढतो आणि कोणीतरी त्याच्यात उमेदवार उभा राहतो. फार कमी लोक हे राजकारणाच्या इतिहासात आपलं नाव असं करून जातात की ते कशानेही मिटत नाही. अशापैकी एका माणसाची कन्या असल्याचा मला खूप खूप अभिमान आहे.
आणि त्यांनी माझ्याबरोबर राजकारणाचे धडे देत असताना देखील मला त्यांनी जे संस्कार दिले त्या संस्काराच्या मुळे मला असं वाटतं की मी जिथे उभी आहे त्या मंचावर उभी आहे. त्यांनी जे संस्कार दिले ते संस्कार आणि तुम्ही जे दिले प्रेम, त्याच्यामुळे राजकारणात कुठलंही संकट आलं तरी मी कशालाच घाबरत नाही, ते तुमच्यामुळे. आज मी ते आडसकर साहेबांना म्हणलं आपल्याला सभा घ्यायची आसरडोहमध्ये, ते म्हणले लग्नाचा फार मोठा मुहूर्त आहे. मी दिला होता 6 वाजताचा वेळ. ते म्हणले लग्नाचा फार मोठा मुहूर्त आहे. मी म्हणलं आपण थोडं पुढं ढकलू सभा, आणि थोडं म्हणायला गेले भरपूर पुढं झालं. ते रॅली बिली काढली तिथून बैलगाडीत वगैरे, मोठी सभा झाली. आणि आता अशीच सभा विड्याला देखील आहे, तिथेही खूप लोक मोटरसायकल 300-400 घेऊन रॅलीसाठी वाट बघतायत. काय झालंय माहित नाही, 2 दिवस झाले खूपच जोश आलाय तुमच्यामध्ये. 35-40 दिवस झाले मी फिरते, पण 2 दिवस झाले माझ्या ज्योतिषाला सांगून मी ग्रहच तपासते, इतकं प्रेम जास्त होतो चाललंय माझ्यावर तुमचं का मला कळतच नाही की काय झालं. फक्त ताई, हे प्रेम फार महत्वाचं आहे. मला काही लोक राजकारणात विचारतात की मुंडे साहेबांवर खूप लोक प्रेम करतात, मुंडे साहेब त्यांच्या समाजाच्या रगळ्यातला ताईत आहे. पण मला असं वाटतं की माणूस आपल्या नेत्याला आपल्या केवळ जातीचा असल्यामुळे प्रेम करत नाही, तर त्याच्या गुणामुळे प्रेम करत असतो. मुंडे साहेबांचे गुण असे होते की आजही स्वतः उदयनराजे जरी आले आणि मुंडे साहेबांचं नाव घेतलं तर अजून डोळ्याला पाणी येतं. त्यांचा जो साताऱ्याचा वाडा आहे, साताऱ्याचा त्यांचं जे महाल आहे, त्याच्यामध्ये जे भिंत आहे त्या भिंतीवर त्यांच्या वडिलांच्या अनेक आठवणी आहेत. त्याच्यात एक मुंडे साहेबांचा फोटो देखील आहे. हे प्रेम, जातीपातीच्या पलीकडे जाऊन केलेलं प्रेम, हे महत्वाचं आहे. का? कारण जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला हात देऊन एखादा माणूस उभा करतो तर त्याला कधीही विसरायचं नसतं. ते कधी ना कधी आपल्या पाठीमागे ती शक्ती घेऊन उभं राहत असतो. 5 वर्ष मी कुठल्याही पदावर नाही, 5 वर्ष मी साधी ग्रामपंचायतची सदस्य नाही. ते मीडियावाले लावतील खदखद वगैरे, खदखद नाही, ही वास्तव आहे. आज आडसकर साहेब माझ्याही आधी, म्हणजे तुमच्या मी जिल्हा परिषदच्या प्रचाराला आले होते आणि तुम्ही माझ्या आधी राजकारणात असाल 5-6 वर्ष आधी. निर्मळ तात्या तुम्ही इतके वर्ष काम करताय, इथे गायकवाडे, तोंडे, चोले सगळेच आहेत, सगळा रंग आहे आमच्या स्टेजवर. पण हे सगळेजण इतके वर्ष काम करतायत तर हे एका राजकारण म्हणजे काला असतो, काला जे आपण करतो ना काल्याचं कीर्तन, त्याच्यामध्ये आपण फोडतो त्या मटकीमध्ये काय काय असतं सांगा बरं.
अरे तू आलास का पुन्हा? काय काय असतं बरं त्या मटक्यात सांगा बरं. मुरमुरे असतात, अजून काय असतं? दही असतंय, अजून काय, मीठ असतंय, साखर असते, नारळ असते, असते की नाही? मग काला म्हणजे हे सगळं जे कृष्णाने सांगितलं हे सगळं एकत्र माय मावल्यांना, त्याला म्हणतात काला. श्रीकृष्णाने केलेला हा काला आत्ताच्या आधुनिक काळामध्ये या राजकारणामध्ये जो करू शकत नाही ना त्याचं काही खरं नाही. नुसतेच मुरमुरे घेतले तर चव लागल का? नुसतंच दही टाकलं तर चव लागल का? मिरचीच नुसती वापरली, मीठच नुसतं वापरलं, साखरच वापरली तर लागणार नाही. हे सगळं मिळून आलं तर चव येत असते. तसंच राजकारणाचं आहे. एकच माणूस घेऊन, एकच वर्ग घेऊन राजकारण करता येत नसतं. सगळ्यांच्या विचाराने राजकारण करायचं असतं, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं असतं आणि अंतिम ध्येय असतं ते विकासाचं. 5 वर्ष मी पालकमंत्री म्हणून काम केलं. आठवतंय ना तुम्हाला काळ? कशासाठी आठवते बरं सगळ्यात जास्त सांगा बरं? बघा, विमा. विमा आलता का दादा? टोपीवाले फेटेवाले ते आलता का? हात वर करून सांगा तर. आलता? आलता का? खूप आलता. अरे आमच्याकडे खोडवा सावरगाव म्हणून गाव आहे आमच्या मतदारसंघात. त्या गावात मी एक दिवशी गेले कीर्तनाला आणि एवढे वाळूचे ढिगारे, मी म्हणलं अरे मला जाता येईल नाही, एवढं काय वाळू टाकून ठेवली. म्हणले ताई सगळ्यांनीच बांधकाम काढले, लई विमा आलाय बकळ. इतकं विमा लोकांनी घरं बांधली. जेवढं पीक आमचं होत नव्हतं ना ताई, तेवढं तुम्ही विमा नीट लावल्यामुळे आमचं नुकसान जरी झालं तरी आम्हाला पीक होतं त्याच्यापेक्षा जास्त विमा मिळाला. हे लोकांनी आपण खूप सुंदर घर बांधलं, खूप छान अंगण बांधलं, खूप सोन्याचा जरी त्याला उंबरठा दिला तरी त्या घरामध्ये जर सुखी परिवार राहत नसेल तर त्याला काही अर्थ नाही. मी खूप इमारती बांधल्या, ग्रामपंचायत कार्यालयापासून ते जिल्हा परिषदची टोले जंगल बीड मधली इमारत असेल, पंचायत समितीच्या इमारती असतील, साध्या प्राथमिक रुग्णालयापासून ते सिव्हिल हॉस्पिटलची एवढी भव्य इमारत असेल, साध्या 25-15 पासून ते नॅशनल हायवेचे करोडो रुपयाचे रस्ते असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेपासून तुमच्या गावाच्या रस्त्यामधले पेवर ब्लॉक असतील, असं कुठलंही काम नाही ज्याच्यामध्ये Pankaja Munde चा वाटा नाही, असं या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री असताना काम केलं. पण तेवढं पुरेसं नव्हतं. नुसती इमारत बांधून जरुरी नाही की ते विकास पूर्ण होतो, त्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा काळजी केली. मला माहिती तुमच्या मनामध्ये पीडा आहे, मला माहिती सोयाबीन अडले, बरोबर की नाही? आहे की नाही? लावून ठेवले, वाट बघायलात, वाट बघायलात, वाट बघायलात. माझा पायगुण फार चांगला आहे बघा.
तुमच्या सोयाबीनचा सुद्धा विषय मिटतोय बघा, मी तुम्हाला सांगते. कापूस, सोयाबीन, कांदा परेशान झालेला आहे शेतकरी. पण खरं सांगते, जे गुणवान असते ना, एखादी घरामध्ये एखादी सून खूप गुणवान असते बिचारी, खूप काम करते, सगळं चांगलं करते, एखाद्या दिवशी तिच्या हातून काही बिघडते, धाकटी दुसरी काही करत नाही, उंडगी आहे, कामच करत नाही, पण एक चांगली काम करते, थोडं तिच्याकडून काही बिघडलं की सगळं आज तुझी भाजीच बिघडली, आज तुझी भाजीच बिघडली, तिला ऐकवलं तिला वाईट वाटतंय. तसं एखाद्या माणसाने खूप केलं, करोडो रुपये किसान सन्मान निधी 12,000 रुपये बरोबर मिळतात आपल्याला अकाउंटमध्ये, मिळतात का नाही? काहीतरी गडबड, काहीतरी चुकली, काहीतरी गोंधळ झाला, एखादी गोष्ट राहिली असेल तर ती करण्याची नियत प्रधानमंत्री मोदीमध्ये आहे, याच्यावर पण तुमचा नक्कीच विश्वास असल्याशिवाय राहणार. मग आता तुमची लेक, या बीड जिल्ह्याची लेक, मी उमेदवार आहे, मग माझ्या उमेदवारीविषयी कोणाला आक्षेप आहे का रे काही? नाही आवडली नाही वगैरे असं तर सांगा मला, आहे का कुणाला आक्षेप उमेदवाराविषयी काही? बाबा हे उमेदवार कशाला दिलाय, नाक कापलं आमचं, असं नाही ना वाटत कुणाला? पंकजाताई लायक नाहीत असं वाटतं का कुणाला? मग आता मी सगळं चांगले, नंबर 1 आहे मी, पुन्हा पहिला नंबर आहे माझा मतदान पेटीवर, इलेक्शन कमिशनच्या मतदान पेटीवर माझा नंबर एकच आहे. मत पण एक नंबरचे तुम्ही देणार आहेत, काम पण एक नंबरचं मी करणार आहे. मग इथं 2 नंबरच्या धंद्याची गरजच काय आपल्याला? कशाला करायचं 2 नंबरचे धंदे, कशासाठी? मला सांगा, एखाद्याचे गुण असते, जिल्हा परिषद सदस्य असताना यांनी अमुक अमुक केलं, रमेशराव आडसकर साहेबांनी असं केलं, त्यांच्या वडिलांनी असं केलं, तात्यांनी तसं केलं, आपल्याकडे अमुक अमुक केलं, त्याची काहीतरी आठवण असते. समोरच्या उमेदवाराच्या नावावर एक तरी काम आहे का सांगा बरं, एक तरी काम. तू माझ्या लग्नात वेळ घालवलास आणि आता इथं बडबड करायलास. अरे मला कोणाचा अवमान नाही करायचा, ते करू नका, पण मला माहिती त्यांच्या नावाने एक तरी कार्यक्रम आहे का? माझ्या नावाने तुम्ही एक जलयुक्त शिवार आहे, सांगा बरं माझ्या योजना, जलजीवन, जलयुक्त शिवार, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 25-15, बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, माझी कन्या भाग्यश्री, बचत गटाची महिला सक्षमीकरणाची योजना, अस्मिता योजना, असंख्य योजना फक्त माझ्या नावाचे GR आहेत. मोदीजींच्या तर असंख्य लाभार्थी आहेत, शासनाचे असंख्य लाभार्थी आहेत. या सगळ्या परिस्थितीत साहजिक आहे, ज्याचं सरकार आहे त्याच्याविषयी थोडी नाराजी असणार, कारण काही कुणाचं राहिलं असेल, कुणाचं राहिलं असेल, पण माझ्यावरती नाराजी नका काढू. मला तिथं न्या, म्हणजे तुमची नाराजी मी व्यवस्थित बाजूला करू शकतो.
हा विश्वास तुम्ही ठेवा, मला आशीर्वाद तुम्ही द्या, कारण आजचा हा दिवस आहे, हा दिवस फार महत्वाचा आहे माझ्या दृष्टीने. कारण मला मुंडे साहेबांसाठी या आसरडोहमध्ये मी कार्यक्रमाला आलेली आहे, तेव्हा माझ्यासमोर 10-20 लोकच असतील, कारण मला कोणी ओळखतच नाही. नंतर झाले 200-400, आता तर 2-4 हजार झाले. म्हणजे आपला ग्राफ वरच चाललाय का नाही, आपलं काम वरच चाललंय का नाही, आपलं नाव वरच चाललंय का नाही? मग हे खाली कशाला आणायचंय, खाली कशाला आणायचंय? या जिल्ह्याच्या विकासाचं कौतुक जर कुणाला असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या जिल्ह्याच्या या मातीत राहणाऱ्या लोकांना आहे, सगळ्या जाती धर्माच्या. उगाच बुद्धिभेद करतील, मुस्लिम बांधवांना सांगतील, चाचा आपको बताएंगे, अरे बापरे खतरा है भारतीय जनता पार्टी, क्या हुआ 10 साल में, किसी को छुआ किसी ने, किसी को धोखा हुआ, किसी को चोट पहुंचाई, कुछ भी नहीं. कुछ भी बोलेंगे ये कायदा है ते कायदा है, अरे काही कायदा नाही आहे, ते बाउंड्रीसाठी कायदा आहे. इथला प्रत्येक मुसलमान इथला नागरिक आहे आणि ह्या देशावर त्याचा तेवढाच हक्क आहे, त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, ही माझी तुम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळे अशा बुद्धिभेदाला तुम्ही बळी पडू नका. समाजामध्ये भिंती बांधण्यासाठी मी राजकारणात नाही आले, त्या भिंती पाडण्यासाठी आले. मी धमक माझ्यामध्ये आहे, प्रत्येक अटॅक तुमच्यावरचा अडवण्यासाठी माझी फार सक्षम ढाल आहे आणि हे ढाल तुम्ही समोरच धरून ठेवा तर भविष्यामध्ये आपल्याला राजकारण करणं शक्य होणार नाही. ते अवघड परिस्थिती झाली. आपल्याला सर्वांना आतापर्यंतचा इतिहास माहिती, आतापर्यंतचा विकास माहिती, आपल्या समोर विकासाचं ताट वाढून ठेवलेलं आहे आणि ते तुम्ही आता उधळू नका, काही अपप्रचाराला बळी पडू नका. तुम्हाला माहिती आहे कुणाची किती कुवत आहे आणि कुणाची किती ताकद आहे. ज्या पक्षाचे 3.5 खासदार येणार नाही त्या पक्षासाठी 350 खासदार येणाऱ्या पक्षाला लाथाडण्याचं गरज नाही. आता दिवस बीड जिल्ह्याचे आहे. अनेक पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगली, अनेक वर्ष स्वतःचा विकास केला, आमच्या जिल्ह्यात येऊन जातीपातीचं राजकारण केलं, पण सगळ्या जिल्ह्यांमध्ये बघा कसा विकास झालाय. मग आम्हाला देऊ द्या ना 10 वर्ष काम, पहिले 5 वर्ष झालेच आहेत, अजून 5 वर्ष आम्हाला मिळू द्या, आम्हाला काम करू द्या. मी काम केलं तर मी बॉस आहे की नाही? मला कोणाची आदेश घ्यायची गरज आहे का? मला इथं कुणाला विचारायची गरज आहे का? मला कोणाला सांगायची गरज आहे का? मी पहिल्या रांगेत बसणारी राजकारणी आहे, मग पहिल्या रांगेतल्या माणसाला मत द्यायचं आहे का कुठल्या रांगेतही नाही अशा माणसाला मत द्यायचं आहे? हे तुम्हाला विचार करायची गरज आहे. मी तुम्हाला वचन देते, 5च वर्ष मला द्या. 5 वर्षामध्ये या बीड जिल्ह्याला दुष्काळ मुक्तीच्या वाटेवर मला न्यायचे.
कारण मी केलंय ते. जलयुक्त शिवार केल्यावर टँकर मुक्त झालेला हा जिल्हा. 4 वर्ष टँकर मुक्त ठेवला मी माझ्या सत्तेमध्ये. एवढ्या दुष्काळात देखील कधी टँकरची अफरातफरी नाही, प्रत्येक टँकरच्या पाण्याचा एक एक थेंबाचा हिशोब मी केला. आणि आज मला या जिल्ह्याच्या पाण्याचा विषय करायचा. आता तुम्ही तलावाची उंची आणि साठवण तलावाची हे वाढवण्याचा मागणी केली आहे. असं करून या जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी करायचं, इथल्या शेतकऱ्याला अडचणच नाही आली पाहिजे. या जिल्ह्यातला लाखो लोकांचा समाज हा जातो बाहेर रोजगारासाठी, त्यातले लोक इथे राहावे याच्यासाठी एक फोन जर प्रधानमंत्री मोदींनी केला तर मोठा उद्योग माझ्या बीड जिल्ह्यात येणार नाही का? येणार नाही का सांगा? मला तो करून घ्यायचा आहे माझ्यासमोर उभं राहून. मी हे का केलं नाही इतके दिवस? कारण माझ्याकडे रस्ते नव्हते, माझ्याकडे रेल्वे नव्हती. पण आता नॅशनल हायवे झाले आहे, आता स्टेट हायवे झाले आहेत, आता रस्ते ग्रामसडक योजना झालेली आहे आणि आता रेल्वे सुद्धा अमळनेरपर्यंत रोज धावते. 1.5-1.75 वर्षामध्ये परळीपर्यंत धावेल आणि मग विकास कोणीच रोखू शकेल का सांगा? एक 10,000 युवकांना नोकरी देणारा मी प्रकल्प आणेन. कशाला कोण भांडल कशासाठी? ज्या समाजामध्ये, ज्या भागामध्ये रोजी रोटीचं साधन तरुणांना उपलब्ध आहे ते शांत आणि चांगलं जीवन जगू शकतील. या जिल्ह्यातल्या लोकांना इलाज मोफत व्हावा. कुणाला कॅन्सर आहे, कुणाचं ऑपरेशन आहे, त्याला बाहेर जावंच लागणार. एक भव्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, एक कॅन्सरचं हॉस्पिटल आणि त्याला एक चॅरिटेबल विंग, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात गरिबांना मदत करता यावी, त्याला विनाशुल्क त्याचा इलाज व्हावा, अशा प्रकारचे एक माझं स्वप्न आहे. छोटे छोटे कामं तर अनेक करेन, पण हे 3 भव्य कामं मला या जिल्ह्यासाठी करायचे आहे. ते करू द्यायचे का तुम्हाला? नाही तर ही जिल्हा परिषद आणि खासदारकी राज्य सारखंच चालेल ना, मग काय उपयोग आहे? ज्यांना जिल्हा परिषद चालवता आली नाही त्या खात्याची मंत्री राहिलेली आहे मी, ग्रामीण विकास खात्याची. त्या ठिकाणी मी गेलेले आहे. मला तुम्ही जर सन्मानाने संसदेत पाठवलं तर मी सांगते, तुम्ही माझ्यावर कर्ज कराल. तुमचं प्रत्येक मत हे माझ्यावर कर्ज असेल आणि ते कर्ज मी विकासानेच फेडेल, हा माझा शब्द आहे. अरे चारा छावण्या मी एवढ्या दिल्या, दुष्काळात तुमचे गुरं मरत होते, लोकांना पाणी नव्हतं प्यायला, तर चारा त्या बिचाऱ्या जनावराला कोण पाणी देणार? महिनो महिनो हे जनावर मी सांभाळले चारा छावण्यामध्ये महिनो. या समाजाला, प्रत्येक समाज म्हणजे आता तुम्ही समाजाचा अर्थ वेगळा काढू नका बरं का, मी समाज म्हणजे समाज म्हणते, सर्वजण या लोकांना मदतीला मी धावून आले. मग आता तेव्हा गुरं चारा छावण्या देताना, रस्ते देताना, विमा देताना काही गोड होत्या, मग आता काय कडू झाल्या, काय कडू झाल्या, माझ्यात काय बदल झाला? मी तर तीच आहे. त्यामुळे उगीच अपप्रचाराला बळी पडू नका. जिल्ह्याच्या तोंडाशी आलाय होता सोन्याचा घास 26 मे 2014ला.
काय झालं, नियतीने तो डाव उधळून लावला आणि माझा बाप 6 दिवसामध्ये वारला. माझा बाप ज्या दिवशी इथे येणार होता आणि तुम्ही त्याचा सत्कार करणार होता त्याच दिवशी माझ्या निवडणुकीचा निकाल. मी मुंडे साहेबांचं नाव घेऊन मत मागणार नाही, त्यांना लहान करणार नाही. मी मुंडे साहेबांमुळे मला मत द्या असंही म्हणणार नाही. माझ्यामध्ये कुवत असेल, माझी लायकी असेल, मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नसेल, मी या जिल्ह्याच्या बाहेर पाऊल ठेवल्यावर पंकजाताईच्या जिल्ह्याचं हे सांगताना तुम्हाला अभिमान वाटत असेल, माझ्यामुळे तुमची माय माऊली, तुमची लेक सुरक्षित राहणार असेल, माझ्यामुळे या तरुण पिढीला वाया जाण्यापासून मी वाचवू शकत असेल, तर तुम्ही माझ्या पाठीमागे आशीर्वादाचं बळ उभं करा. एवढंच मी या निमित्ताने तुम्हाला सांगेन, तुम्ही माझ्या सोबत आशीर्वादाचं बळ उभं करा, कारण मला आशीर्वाद द्यायला कोणी नाही, तुमच्याशिवाय मला आशीर्वाद द्यायला कोणीच नाही. आहे का आज माझ्यासाठी लढायला माझा बाप आहे का? आहे का माझ्यासाठी लढायला कोणी तुमच्याशिवाय? माझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा जवळचं कोणीच नाही. तुम्हीच ही निवडणूक हातात घ्या, तुम्हीच सन्मानजनक मतदान करा आणि तुम्हीच या जिल्ह्याच्या विकासाचे पाईक व्हा, असं या निमित्ताने विनंती करून मी माझ्या वेणीला विराम देते आणि मी तुमची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.